पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तेलंगणा, कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यात प्रचारसभा घेत आहेत. देशाचा विकास, गरीब कल्याण आणि सामर्थ्यवान भारताची निर्मिती याला भाजपानं नेहमीच प्राधान्य दिलं आहे, असं प्रतिपादन पंतप्रधानांनी कर्नाटकात शिमोगा इथं एका प्रचारसभेत केलं. काँग्रेसकडे विकासाचा कसलाही अजेंडा नाही, त्यामुळे वेळोवेळी खोटं बोलणं हीच काँग्रेसची नीती असल्याची टीका पंतप्रधानांनी केली. कर्नाटकात सरकार स्थापन केल्यानंतरही काँग्रेस केवळ खोटी आश्वासनं देत असून आपल्या अपयशाचं खापर इतरांवर फोडत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या दहा वर्षात जनतेनं भाजपाचं लोककल्याणकारी काम पाहिलं आहे, तर काँग्रेस जनतेच्या हिताचा विचारच करत नाही, असंही ते म्हणाले.
पिछले दस वर्षों में देश ने बीजेपी का काम देखा है. बीजेपी की सबसे बड़ी प्राथमिकताएं हैं विकास, गरीब कल्याण और सामर्थ्यवान भारत. वहीं दूसरी ओर कांग्रेस है. कांग्रेस के पास विकास का एजेंडा नहीं, इसलिए वो तरह तरह के हथकंडे आजमाती है. कांग्रेस का पहला हथकंडा है झूठ बोलो, बड़े बड़े झूठ बोलो.
त्यापूर्वी पंतप्रधानांनी तेलंगणाच्या जगतियाल इथं जनसभेला संबोधित केलं. यावेळी पंतप्रधानांनी संबोधनामध्ये नारी शक्तीचं कौतुक करत नारी शक्तीचा भाजपाला पाठिंबा असल्याचं सांगितलं. आपण माता बहिणींना शक्ती स्वरूपात पाहतो, मात्र इंडी आघाडीनं आपल्या घोषणापत्रात आपली लढाई शक्तीच्या विरोधात असल्याचं म्हटलं आहे. इंडी आघाडीचं हे आव्हान आपण स्वीकारत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. यानंतर पंतप्रधानांनी तामिळनाडूत कोईमतूर इथं रोड शो केला. कोईमतूरमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्येष्ठ भाजपा नेते लालकृष्ण अडवाणी यांच्या यात्रेदरम्यान बॉम्ब हल्ल्यात मृत्यू झालेल्यांच्या स्मृतीस्थळी जाऊन पंतप्रधानांनी श्रद्धांजली वाहिली.